नाही नाही, आलं लक्षात. स्मॅशर्स नाव बदलले ते. पुष्पचं स्मॅशर्स केलं.
स्मॅशर सोलापूर स्मॅशर पुष्प नाही आहे.
शुभम मुलगा आहे काय?
हो
हां, त्यांचा मुलगा आहे.
एकदा विचार.
नाव
पार्टनर आहे दादा.
हां,
नाव काय
शुभम बाबू, शुभम बाबू.
मेंटरचं नाव?
रोहित बाबा, तो रणजी ट्रॉफी आपल्या इथे.
रोहित जाधव.
आपल्याकडे पण हो मेंटॉर पण आहे.
नाही, पण ह्यांचा मेंटर आहे ना तो.
तेजल सबनीस पण आली
कुठे?
आहे ना, ते कॅप्टन आहे ना दादा.
तुम्ही तुम्ही पण वर बसा ना,
वरती दोघांना पण यावं लागेल छोटे.
या ना. सुरू करायचं का? नाही नाही,
हो ना, हे इथं आहे ना. हा बसेल ना.
सुरू करतो. आज आपल्या नाही नाही मी मी एक पाच सात मिनटं बोलतो आणि मग तुमचे प्रश्न घेतो. हां ठीक आहे. बरं मग आता पत्रकारच आहेत की सगळे, थांबा. मग आपल्याला काय ॲडजस्टमेंट करता येईल का? थोडं मागे वगैरे घेता येईल का?
असं करा ना, थोडं ऍडजस्ट करून घ्या ना कॅमेरे, थोडं ऍडजस्ट करा ना, थोडं ऍडजस्ट करा.
मग हे ना खुर्च्या खुर्च्या आणा की थोडं, जे जे बसतील ते. हो थोडं खुर्च्या आणा.
उभे उभे राहिले खाली बसून घ्या.
अमोल अमोल खुर्च्या खुर्च्या आणा. थांबा, तुम्हाला खुर्च्या आणतो म्हणजे सगळ्यांना दिसेल.
तेजल हसबनीस पण आहे, इंडिया प्लेअर.
काय ना,
आली आहेत, नाव आहेत पण आली आहेत.
तो नाही.
घेऊ का? तेजराज
कॅप्टन आहे, कॅप्टन आहे, कॅप्टन आहे का?
स्मॅशर्स आणि इंडियाला व्हाईस व्हाईस कॅप्टन.
झाली का थोडी जागा? सुरू करतो. आज आपल्या सोलापूर या शहरामध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व तसंच सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून ही प्रेस कॉन्फरन्स इथं आपण घेत आहोत. या प्रेस कॉन्फरन्सला आवर्जून उपस्थित आहेत कमलेशजी पिसाळ, आमचे सेक्रेटरी सुशीलजी शेवाळे, तसंच विनायकजी द्रविड, सुनीलजी मुथा, अजिंक्यजी जोशी सी ओ, त्याच्याचबरोबर डिस्ट्रिक्ट असोसिएशन म्हणून महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला नेहमी नेहमी सपोर्ट करणारी जी आपली असोसिएशन याचे सर्व पदाधिकारी, ज्याच्यामध्ये दिलीपजी माने, श्रीकांतजी मोरे, तसंच आपले रेंबुसे साहेब जे सेक्रेटरी आहेत, नेहमी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन बरोबर चांगलं असं कॉर्डिनेशन ते ठेवत असतात. त्याच्याचबरोबर प्रकाश भाऊ असतील, मुकुंदजी जाधव असतील, नितीनजी देशमुख असतील, संजय भाऊ असतील, उदयजी डोके असतील, त्याच्याचबरोबर सिलेक्टर रणजी, रोहितजी जाधव, किशोरजी बोरा, राजेंद्रजी गोटे, तसंच सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्याचा अभिमान आपला सर्वांना पाहिजे, आपल्या इंडियन टीममध्ये ज्यांनी आपल्या या परिसराचं, या राज्याचं आणि या देशाचं नाव गाजवलं अशा तेजलजी हसबनीस इथं उपस्थित आहेत, जे सोलापूर स्मॅशरच्या कॅप्टन म्हणून, कर्णधार म्हणून येत्या काळामध्ये ते M P L W M P एलला सामोरं जाणार आहेत. त्याच्याच बाजू बरोबर इथं आवर्जून उपस्थित असणारे आपले जे सोलापूर स्मॅशर नावाची जी टीम आहे त्याचे प्रमुख शुभमजी बागुल. खरं तर ही टीम मनीष फ्लोअर मिल्स अशा कंपनीली सपोर्ट म्हणून, फ्रँचायझी म्हणून त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी मनापासून सोलापूरकरांच्या वतीने, महिला क्रिकेटपटूंच्या वतीने मनीष फ्लोअर मिल्सचे मनीषजी जैन, शुभमजी बागुल यांचे आभार व्यक्त करतो की अशा क्रिकेट टीमला त्यांनी सहकार्य केलं, सपोर्ट केलं. त्याच्याचबरोबर नेहमी नेहमी आम्हाला रणजितजी मोहिते पाटील यांचं सहकार्य त्या ठिकाणी असतं. त्याच्याचबरोबर धैर्यशीलजी मोहिते पाटील यांचं सहकार्य तिथं असतं. त्यामुळे या सर्व मान्यवरांचं आम्हाला सहकार्य असतं. खरं तर आज इथं प्रेस कॉन्फरन्स घ्यायची कारण म्हणजे आपली जी सोलापूर स्मॅशर्स जी टीम आहे या टीमबद्दल काही गोष्टी आपल्या सर्वांना सांगायच्या होत्या. या टीममध्ये तेजल हसबनीस तर कॅप्टन आहेतच, त्या खेळणारच आहेत, इंडियाला सुद्धा प्रतिनिधित्व करतात. म्हणजे या खरं तर हे जे खेळाडू आहेत त्यांना आपल्या देशाचा जो फ्लॅग असतो तो आदराने आणि अभिमानाने त्या ठिकाणी बाग बाळगता येतो. ते इंडियासाठी क्रिकेट खेळत असतात. त्याच्याचबरोबर India woman under nineteen Ishwari Avsare हे सुद्धा या टीममध्ये खेळणार आहेत. त्याच्याचबरोबर गायत्री सुरवसे यासुद्धा या टीममध्ये तिथं खेळणार आहेत. मी सगळ्यांचंच इथं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. एम पी एल आणि डब्ल्यू एम पी एल हा जो कॉन्सेप्ट आहे हा टी ट्वेंटीचा कॉन्सेप्ट आहे. आपण जर बघितलं तर बी सी सी आय या देशामध्ये वन डे टुर्नामेंट घेत असतं, त्यानंतर टेस्ट टुर्नामेंट घेत असतं, त्याच्याचबरोबर टी ट्वेंटीची टुर्नामेंट घेत असतं. त्याच्याचबरोबर पुढे जाऊन इंटरनॅशनल लेवलला सुद्धा टेस्ट मॅच असतात, टी ट्वेंटी असते आणि वन डे असते. आता I P एलच्या माध्यमातून टी ट्वेंटीला खूप मोठा वाव हा अख्ख्या जगाला तिथं मिळालेला आहे. त्याच्यामध्ये खूप मोठे प्लेयर हे खेळत असतात. जेवढे अनुभवी प्लेयर खेळतात तेवढेच.